हॅलो, आज स्किनकेअर करताना झाली जीवाची फजिती, काय ते पुढे बघा. त्याआधी दुपारी मस्त पाऊस पडला होता आणि लगेच चहाची इच्छा झाली, म्हणून फ्रीजमध्ये बघितलं तर दूध संपलं होतं. मग पटकन खाली जाऊन दुधाची बॅग आणली, तोपर्यंत हे पण उठले होते. मग मस्त असा चहा केला आणि दोघांनी मिळून एन्जॉय केला. दुपारी आम्ही कढी भाकरी केली होती आणि थोडं उरलं होतं, म्हणून रात्री स्वयंपाकाची गरज नव्हती. मग ठरवलं, वेळ आहे तर चला स्किनकेअर करूया. प्लॅन फक्त फेस पॅक लावण्याचा होता, पण वेळ होता तर ठरवलं फुल फेस क्लीनअपच करून घेऊया. ठरवल्याप्रमाणे फेस स्टीम करून घेतली आणि मग ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड पण रिमूव्ह करून घेतले. माझ्याकडे Mamaearthची फेशियल किट आहे, यातून काही प्रोडक्ट्स वापरले, पण जसा मी फेस पॅक लावला आणि चेहऱ्यावर इचिंग व्हायला लागली. मग काय, फॅन खाली बसले आणि हळूहळू बरं वाटलं आणि मग फेस क्लीन करून आले. असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय.